आज जात आहे हो मी खेमावर खेमावरच्या धरणावर. तिकडे म्हणजे पाणी बिणी आलं आलं की बघायला, खेमाच्या धरणाच्या वरतून पाणी होतो. तिकडे आंघोली विंगोली करायला चांगलं पॉईंट आहे, म्हणजे फि फिरायला पण मस्त वाटतं. तिकडे जात आहे आज. तर मित्रांनो एक खेमदेव आहे, हे बघा लॉक आहे. म्हणून आता चालू इथं डॅमच्या इथे. तर हे बघा इथं खाली पोहायला वगैरे आहे. काय मित्रांनो आता आम्ही डॅमच्या वर चाललो तिकडे, तर चला जाऊया डॅमच्या वरती. मित्रांनो हे बघा इथून कसं भारी वाटतंय, तर जाऊया वरती. मित्रांनो पायवाट आहे. तर मित्रांनो बघा इकडनं एक नदी आली, त्या साईडची एक नदी आहे आणि इकडून एक नदी आली. तर या दोन्ही मिळून नद्या एकत्र पाणी उतार होतं. मित्रांनो किती भारी वाटते वरतून खाली पोहत आहेत, मस्त आनंद घेत आहेत. तिकडे पण पोहायला, परत इथे पण काही लोक पोहतात. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो थेट स्वागत करत आहे सड्यावरून. तर मित्रांनो आज जात आहे हो मी खेमावर खेमावरच्या धरणावर. तिकडे म्हणजे पाणी बिणी आलं आलं की बघायला, खेमाच्या धरणाच्या वरतून पाणी होतो. तिकडे आंघोली विंगोली करायला चांगलं पॉईंट आहे, म्हणजे फि फिरायला पण मस्त वाटतं. तिकडे जात आहे आज मी आणि माझ्याबरोबर स्वराज पण नाही आणि सौरभ पण नाही, तो आपण दोघं असं तिथे. मी आज जात आहे, दुसरे दा दादा येतो, आसूदचा आहे, आसूदचा दादा आणि आणि त्याचा मित्र वाटतं, ते दो दोघंजण आहेत आणि मी आहे. असे आम्ही ती तिघंजण जात आहोत. तर आम्ही आपल्या ॲक्टिवाने जात आहे. बघा आपल्या ॲक्टिवा, तर ते आपल्या ॲक्टिवाने जात आहे. तो दादा आता येतोय खालून आसूदवरून वरती आपल्याकडे. आता इथून मग जाणार आहोत असे तिकडे स्टेडियमच्या साईडने, तिकडनं तिकडनं असे तिकडे जाणार आहोत. तो दादा आता येईल थोड्या वेळाने, मला बोल मी कॉल केलेला, तो बोलला येतो म्हणून, येईल थोड्या वेळाने. विशाल दादा आहे तो, तो एक आणि त्याचा मित्र, तसे दोघंजण येणार आहेत आणि मी, आणि आम्ही असं टोटल तिघंजण जाणार आहोत. तर मित्रांनो दाखवतो तिकडे जाऊन कसं कसं आहे काय ते, आणि दादाला भेटू. मित्रांनो खेमावरच्या धरणात खूप भारी वाटतं, म्हणजे धरण पण खूप मोठं आहे, तरी पण पोहायला बिहायला तिकडे भ खूप खूप पब्लिक जातो. म्हणजे फिरण्यासाठी फिरण्यासाठी पण म्हणजे पाहायला खूप सुंदर वाटतं. पूर्ण असं आंघोळी विंगोळी करायला बस धबधब्या टाईप असे वरनं वरनं धरणातनं खाली पाणी धबधब्यासारखं येतो, मस्त वाटतो मित्रांनो. जा जाऊन दाखवतो कसं आहे ते. तर मित्रांनो येऊन पाऊण तास झाला तरी अजून दादा काय आला नाही. बघूया आता कधी येते ते दोघंजण. मला बोल कॉल केला मी परत, तो मला बोलला मी लगेच निघालो आहे म्हणून घरातून. तर बघूया कधी येतोय. तर आल्यावर दाखवतो, मला बोलला लगेच येतोय म्हणून कॉल केलेला, परत एकदा कॉल कॉल केला, बघूया कधी येतोय दादा. येईल थोड्या वेळानं बोलला आहे, पाच दहा मिनटात. काल नाही यायला बारा बारा पंधरा वीस मिनिट लाग लागतात आसूदवरून, पंधरा वीस मिनिट लागतात यायला वरती. बघूया बघूया कधी येतोय. घरातून निघायला बोलला, बघूया वाट बघूया कधी येतोय त्याची. कॅम्पमध्ये धरणावर जायचं आहे ना. मला दोन वाजता बोललेला मित्रांनो, आता वाजले तीन. बघूया कधी येतोय. हा बघा आला.
तो बघा आला मित्रांनो दादा. एवढा उशीर? एकटाच आहे मी. तर मित्रांनो हा बघा, हा हा दादा आहे आपला, हा दादा आहे.
मागण्या करतोस?
हां, तुम्ही इकडून करतो फ्रंट. तर हा दादा आहे. तर ह्या दादाचं पण आपला यूट्यूब चॅनल आहे. त्याचं यूट्यूबचं नाव काय?
कोकण जर्नी.
तर या दादाचं खूप यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे कोकण जर्नी म्हणून. तर नक्की तुम्ही जाऊन बघा आणि त्या सबस्क्राईब पण करा. खूप खूप चांगला व्हिडिओ बनवतो तो पण दादा. तर त्या तो कॅ त्याकडे कॅमेरा कॅमेरा पण आहे, तो कॅमेरामॅन पण आहे. मला जर कुठे लग्नाची ऑर्डर बिर्डर असेल तर त्या सांगा. तिकडे वर चढावर जातोय आपण, मग आपल्या कालचं ब्लॉग बघितलं असेल तिकडे जातोय. दा- दादाला बघायचं निसर्ग कसा आहे ते, चला जाऊया. तर मित्रांनो ही स्टेडियमची बॅक साईड आहे, ही मागची बाजू आहे. तर ह्या साईडला इथे गेट असतं, ते गेट उघडून जायला लागतं. आता आम्ही गे तो दादा वगैरे गेला आहे, त्याचा मित्र पण आला आहे, म्हणजे ब- बंटी, म्हणजे त्याचं पण नाव सु सूरजच आहे आणि माझं पण नाव सूरजच आहे. तर दोघांचं नाव सेम आहे. तर मित्रांनो आता चाललोय खेमाच्या धरणावर गाडी घेऊन. आता एक एका हातानं गाडी चालवतोय आणि एका हातानं मोबाईल पकडलाय. चला तर मित्रांनो जाऊ आता खेमाच्या धरणावर. खेमाच्या धरणावर जाऊन भेटू. कारण तो दादा गेला पुढे, तो गेला पण. तर मित्रांनो जाऊ तर डायरेक्ट भेटू खेमाच्या धरणावर. चला मित्रांनो, इ- इकडचं पण वातावरण मस्त आहे बघा. पूर्ण दो दोन साईडला हिरवगार आहे पूर्ण दोन्ही साईडला, आणि म मधनंच रो रोड गेलाय तो बघा दादा तो आहे. दादा पुढे पुढे आहे तो. बघा हा दादा पण तो व्हिडिओ करतोय आणि हा त्याचा मित्र. मित्रांनो तर ही बघा ह्या एवढ्या चांगल्याशा रोडला मित्रांनो, चांगल्याशा एवढ्या चांगला रोड आहे, साईडला हे सर्व घाण बिन टाकून ठेवले. ही ही बॉटल मित्रांनो या साईडला तरी नको घाण बिन टाकायला पाहिजे, सर्व वरती बसणं आहे. या साईडला वगैरे घाण आहे इकडे, या साईडला नको बा टाकायला पाहिजे होती. मित्रांनो पूर्ण एवढं चांगलं चांगलं वगैरे वातावरण आहे इकडचं, आणि या चांगल्या वातावरणात त्याने इथं वातावरण हे पूर्ण दूषित करून टाकलं आहे. चला मित्रांनो आपण जाऊया. हे बघा पूर्ण वाट लावून टाकले इकडं मित्रांनो. इकडनं मित्रांनो चांगले चांगले म्हणजे काही काही लोक येत असतील, म्हणजे फिरायला वगैरे ये- येत असतील, ते ह्यांना इकडे एवढं घाण बिन दिसलं तर ते काय काय बोलणार. तर शेवटी त्यांना वा- वा- घाण वाटेल ना हे इकडे यायला वगैरे. तर मित्रांनो ही अशी घाण बिन टाक टाकाय टाकायला नको पाहिजे होती, कोणी टाकले त्याने काय माहिती कोणी टाकले मित्रांनो, काय माहिती नाही एवढं. बघूया.
चला तर मित्रांनो जाऊया पटापट.
ते खरं कसं आहे माहिती आहे, जेव्हा पाणी चालू झालं ना जोरात.
तर मित्रांनो हा बघा, हा दादा आहे, विशाल आहे आणि खाली डेन डॅमवर चाललो आहे.
तिकडे आपण चाललोय आता.
डॅम म्हणजे धरण आहे खेमावरचं, तर तिकडे चाललो आहे. आणि हा बंटी आहे, म्हणजे ह्याचं पण नाव सूरजच आहे आणि माझं पण नाव सूरजच आहे. तर मित्रांनो आम्ही चाललो आहे खाली धरणावर. चला तर मित्रांनो जाऊया, तर जाऊया. मित्रांनो ते पुढे गेलेत, आता आपण जाऊया थोड्या वेळानं. तर मित्रांनो काही लोकांना माहिती असेल कसं खेमावर यायचं ते. तर मी तर पहिल्यांदा जातोय मी खेमावर. ह्या रोडने येऊ येऊन जाऊन केलं आहे खूप वेळा, पण धरणावर पहिल्यांदा जातोय, गेलो नव्हतो अजून. आता पहिल्यांदा फर्स्ट टाईम आहे. बघूया का कसं वातावरण वगैरे आहे. दिसायला इथून चांगलं थोडं दिसतंय. जायचं तिकडून मी पण जातो पहिल्यांदा, बघूया बघूया रोड कसा वगैरे आहे. रोड तर चांगला दिसतो इथून, खाली बघूया कसा आहे. चांगला असला तर मित्रांनो आहे निसर्ग मस्त वाटतो. हा बघा मित्रांनो धबधबा, तो इथून दिसत व्हाईट व्हाईट धबधबाच आहे. तर आता मित्रांनो जाऊया पटापट खाली. खेमदेवाचे दोन रक्षक आहेत इथे, बघा कसं बनवलं, मस्त आहे ते. मित्रांनो इथे मंदिर आहे. तर मित्रांनो हे खेमदेव आहे, हे बघा लॉक आहे मित्रांनो. हे बघा सर्व मित्रांनो इकडे माहिती वगैरे लिहिली आहे. पण त्या साईडलाच आहे धबधबा, तो बघा धबधबा म्हणजे द धरण आहे खेमावरचं. तर वरती पण जायला आहे वरतून. आधी आपण खालनं व्हिडिओ व्हिडिओ करू, मग जाऊ वरती, बघू वरती जायला भेटलं तर जाऊ. मित्रांनो ह्या साईडला पण काहीतरी आहे बघू. हो इकडे इकडे पण देव आहेत. कृपया इथे चप चप कचरा न नाही करू नये, कृपया इथे जेवण बनवू नये. म्हणून आता चालू इथं डॅमच्या इथे. तर बघा इथं खाली पोहायला वगैरे आहे. तर मित्रांनो गर्दी बाग इथे बघा मित्रांनो, इथे पोहायला वगैरे आहे, या साईडला पोहायला वगैरे आहे. आणि गर्दी खूप आहे मित्रांनो, तरी पण एवढी पण अजून नाही आहे, पहिली खूप होते असायची, अजून जास्त गर्दी नाही आज. तर मित्रांनो बघ कसलं भारी वाटतं, हे एक नंबर. मित्रांनो या साईडला पण पोहायला आहे. हा हा हवा हवा बघ किती तो पण बंटी हवा बघ किती सुटले. मित्रांनो तिथं पण खाली पोहायला आहे, इथे पण पोहायला आहे.
इथून किती भारी वाटते बघा. नाही वर वर जाऊया ना, इथूनच जाऊया इकडून.
इथनं आपण आता वर जाऊया.
मित्रांनो त्या साईडला पण आंघोळ करू शकतो.
मागं आलो होतो ना तेव्हा ते वर खोललेला पाणी यायला, ना इकडे फवारा उडवला.
हा तिकडून पाणी यायला इकडे.
तो खाल्ला आहे ना, असं जोरात फवारा बाहेर येत होता.
हा
हा पुऱ्या पाण्याचा दबाव असतो ना त्यावर, इकडे फवारा उडत होता.
हा हा मित्रांनो आता आम्ही डॅमच्या वर चाललो तिकडे. तर चला जाऊया डॅमच्या वरती. पाणी बघ किती आहे. चला तर मित्रांनो जाऊया डॅमच्या वरती. इथून वाट आहे वर जायला, इथून वाट आहे तर वर वर जाऊ पटापट. मित्रांनो जवळ ना बघा किती भारी वाटतंय बघा. मित्रांनो हे बघा इथून कसं भारी वाटतंय. मित्रांनो जाऊया वरती. मित्रांनो पायवाट आहे तर इथून जाऊया वरती. मस्त वाटतंय की मी पहिल्यांदा आलो माहिती आहे
पोहायला तर ह्याच्यापेक्षा मजा येते.
पोहायला. मी हा इकडेच पहिल्यांदा आलोय.
वर- वरचं वरचा सोडून दे, वरचा वर नाही आपण पोहू शकत,
वरती खोल किती असेल
वरती नाही पोहू शकत.
मित्रांनो बघा किती भारी वाटतंय. आणि हा मित्रांनो वरतीचा रोड आहे डॅमच्या तिकडे. म्हणजे वरतून कसं वाटतं बाहेर बघायला भारी वाटतं. जाऊन दाखवतो पटापट. चल जाऊया. इथून बघा कसं भारी वाटतं, एक नंबर. चला पटापट वर वर जाऊन भेटू. मित्रांनो हा गेट बंद आहे.
त्यामध्ये आपण बाजूने आलो.
तर इथून वरतून आलोय. तर बघा इथे पोहतात. खूप खूप खोल आहे मित्रांनो इथे. इथून बघा किती भारी वाटतं वरनं. तर बघा मित्रांनो किती भारी सुंदर एक नंबर. हा तर मित्रांनो बघा, इकडनं एक नदी आली, त्या साईडची एक नदी आहे आणि इकडून एक नदी आली. तर या दोन्ही मिळून नद्या एकत्र पाणी उतार होतं. किती खोल आहे. तो दादा आला होता उन्हाळ उन्हाळ्यामध्ये, तो बोलला सात आठ मधली खोल आहे, एवढा एवढा खाली खोल आहे. मी तर पहिल्यांदा आले, मला काही माहिती नाही, पण तो बोलतो सात आठ मधली खोल आहे खाली, एवढा खोल आहे. तो उन्हाळ्याचा आला होता त्यामुळे. बघा तिकडे पोहत आहेत, तिकडे पण पोहतात मित्रांनो, ते बघा इथे पण पोहत आहेत. एवढा खोल आहे मित्रांनो सात आठ मधली. ते भारी वाटते मित्रांनो एकदम. आणि वरतून निसर्ग बघा बघा मित्रांनो किती भारी वाटते. वरतून खाली पोहत आहेत, मस्त आनंद घेत आहेत. तिकडे पण पोहायला, परत इथे पण काही लोक पोहतात. ज्यांना चांगली पोहणे येते इथे पोहतात. जर जर तुम्हाला चांगली पोहणे असेल तरच इथे उड्या मारा, नाही तर उड्या मारू नका बिलकुल बी. ती चांगली पोहणे असेल तरच इथे उड्या मारा. खूप खोल आहे इथे. इथे इथे काय नाही, इथे ढोपरावरच पाणी आहे, तिकडे पण थोडं खोल आहे खाली.
एवढ्या मोठ्या पाण्यात गावात घेऊन
मित्रांनो इथं देवाची साना भरते, म्हणजे रा राखण असते. आपल्या कसं गोंधळ असतं तसं या साईडला राखण असते. इथं लिहिलं बघा श्री खेम प्रसन्न. इथे मित्रांनो राखण असते. तर इथून मग कसं भारी वाटतंय मित्रांनो. इथून इथून आपण आलो पाय वाटेन, पायवाट आहे. आंघोळ तर नाही करणार कारण की कपडे नाही आणले चेंज करायला, म्हणून आंघोळ तर नाही करणार. वरती वरती जाऊन बघूया. तर मित्रांनो आता आपण जातोय खालती. खालती पण कसं पायवाट आहे म्हणतो पूर्ण बघा, एवढं काही वाटत नाही इकडे, म्हणजे येऊ शकतो आपण खाली पण, म्हणजे मस्त आहे एकदम, भारी वाटतं इकडं. दादा उतरतोय, पण बंटी पण उतरतोय.
सूरज बघ, अक्षय अक्षय सॉरी.
मित्रांनो हे बघा इकडनं कसं वाटतं अजून. तर हे मित्रांनो खेमदेवाचं मंदिर आहे आणि हा त्याच त्याच समोरच आपला डॅम आहे, धरण आहे म्हणजे मोठाच खूप, म्हणजे त्या साईडने नदी ह्या साईड नदी येऊन खूप मोठं पाणी आहे, खूप मोठं खोल आहे मित्रांनो आतमध्ये. तर कशी भारी वाटतं एक नंबर. वरनं पाणी पडतंय ते खूप भारी वाटतंय.
आणि मित्रांनो रोड रोड पण तसंच मित्रांनो चांगलंच आहे, रोड खूप चांगला आहे. फक्त ते मंदिरात थोडी थोडं खराब आहे, जास्त चि चिखल झाला आहे पाऊस जाऊन. बाकीचं रोड चांगला आहे. दादा गेला आहे पुढे, मी जातो त्या मागणे. आता आपण जाऊ डायरेक्ट वरती, वरती जाऊन भेटू मग. चलो मित्रांनो बघा किती भारी वाटतं इथून. तर मित्रांनो दादा वगैरे गेला आहे खाली, आता मी पण जातोय घरी. मित्रांनो अचानक प्लॅन झाला, दादा दादा बोलला की डॅमवर जाऊ येशील का म्हणून, तर मी बोललो होय येईन म्हणून, कारण की आपले व्हिडिओ पण होईल एक, म्हणून बोललो की मी मी पण येतो म्हणून. म्हणजे अचानक गेलो डॅम डॅम म्हणजे धरण आहे तो, त्या धरणात गेलो आम्ही. पोहलो बिलो तर नाही, असंच गेलो फिरत फिरत बघून मला फक्त व्हिडिओसाठी गेलेलो. तर आपले व्हिडिओ झाले. अचानक गेलो डॅम डॅमवर, मस्त वातावरण आहे मित्रांनो, खूप भारी वाटतं तिथं. पोहायला बी लोकं पण खूप पोहत होती, आतमध्ये पण पोहत होती, बाहेर पण पोहत होती. तर मित्रांनो हे व्हिडिओ आता इथेच थांबवतो आहे. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर बाय बाय.